सर्वांना नमस्कार. विश्लेषणात्मक समुदाय तुमच्या सोबत आहे GURU.Markets. चला कंपनीबद्दल सारांश माहितीसह प्रारंभ करूया. थोडे पुढे आपण प्रत्येक सूचकाचा थोडा अधिक तपशिलाने विचार करू. आवश्यक असल्यास आपण व्हिडिओला विराम देऊ शकता. आम्ही विचाराधीन कॉर्पोरेशनच्या सर्व पॅरामीटर्सचा अधिक काळजीपूर्वक अभ्यास करण्याचा प्रस्ताव देतो. आता आम्ही कंपनीच्या सध्याच्या मूलभूत निर्देशकांची तुलना करू. Netflix Inc, टिकर N F L X. हे पुनरावलोकन नऊ एप्रिल दोन हजार पंचवीस पर्यंतच्या वर्तमान डेटावर आधारित आहे. वर्गीकरणानुसार GURU.Markets महामंडळ Netflix Inc उपवर्गातील आहे. क्रिएशन अठ्ठावीस कंपन्या मूल्यांकनात भाग घेतात, हे खूप प्रातिनिधिक आहे. या व्हिडिओच्या शेवटी अंतिम उपाय शोधा. कंपनीसाठी एकूण निकाल दहा पैकी एक पूर्णांक पाच गुण. उपवर्गासाठी सरासरी आहे एक पूर्णांक नऊ गुण. जर तुम्ही अगदी व्यापकपणे पाहिले तर संपूर्ण आमच्या शेअर बाजारामध्ये आपण पाहू शकता की संपूर्ण स्टॉक मार्केटसाठी एकूण सरासरी स्कोअर एक पूर्णांक नऊ गुण आहे. कंपनीच्या एक पूर्णांक पाच गुणांच्या विरुद्ध Netflix Inc. कंपनीच्या शेअरच्या किमतीच्या गतिशीलतेची तुलना करणे Netflix Inc आणि उपश्रेणी कंपन्या. आम्ही पाहतो की गेल्या बारा महिन्यात कंपनीचे शेअर्स Netflix Inc छत्तीस पूर्णांक आठ टक्के बदल दर्शविला. उपश्रेणीतील किमतीतील बदलांच्या विरोधात सतरा पूर्णांक एक टक्के. हे स्पष्टपणे काहीही सूचित करत नाही, परंतु ही वस्तुस्थिती लक्षात घेणे आवश्यक आहे. कंपनीचे बाजार भांडवल Netflix Inc पॉइंट तीन अब्ज आहे आणि उपश्रेणीचे भांडवल पाचशे अठ्ठ्याऐंशी डॉलर अब्ज आहे. Netflix Inc त्रेसष्ट पूर्णांक दोन नऊ चार टक्के वाटा आहे. हा उपश्रेणीचा मुख्य नेता आहे. कंपनीचे ताळेबंद भांडवल चोवीस डॉलर बहात्तर सेंट अब्ज आहे. एकशे छत्तीस डॉलर अब्ज उपश्रेणी भांडवलीकरणासह. Netflix Inc अठरा पूर्णांक एक तीन पाच टक्के वाटा आहे. बाजारातील समभाग आणि शिल्लक भांडवलीकरणाची तुलना करताना आम्ही खालील पाहतो. व्यापलेला हिस्सा Netflix Inc बाजार मूल्याचे मूल्यांकन करताना उपश्रेणीमध्ये त्रेसष्ट पूर्णांक दोन नऊ चार टक्के आहे. पुस्तक मूल्य अठरा पूर्णांक एक तीन पाच टक्के आहे.
हे बाजारमूल्याच्या वाट्यापेक्षा एकाहत्तर टक्के कमी आहे. बाजारातील कंपनीच्या शेअरचे मूल्यांकन आणि उपश्रेणीचे ताळेबंद भांडवलीकरण खराब उणे एक पॉइंट. संस्थेचे आर्थिक दायित्व पॉइंट शून्य चार पाच अब्ज इतके आहे. बुक कॅपिटलायझेशनवरील कर्ज भांडवलाच्या त्र्याहत्तर टक्के आहे. कंपनीच्या कर्जासाठी रेटिंग सहन करण्यायोग्य शून्य गुण. कंपनीच्या बाजारभावातील त्याच्या नफ्यातील शिल्लक बेचाळीस पूर्णांक सातशी संबंधित आहे. त्रेचाळीस पूर्णांक तीनची उपश्रेणी सरासरी उपश्रेणी सरासरीपेक्षा एक टक्के कमी आहे. उपश्रेणीमधील कंपन्यांच्या तुलनेत शेअरच्या किमती ते कमाईच्या गुणोत्तराचे मूल्यांकन चांगले एक पॉइंट. गेल्या बारा महिन्यांचा नफा आठ हजार सातशे अकरा डॉलर दशलक्ष होता. आगामी बारा महिन्यांसाठी अंदाजित कमाई अकरा हजार पाचशे चव्वेचाळीस डॉलर दशलक्ष असण्याची अपेक्षा आहे. सध्याच्या तुलनेत बत्तीस पूर्णांक पाच टक्के अधिक आहे. उपश्रेणीच्या तुलनेत अंदाजे भविष्यातील नफ्याचे मूल्यांकन चांगले शून्य पूर्णांक पाच गुण. कंपनीचे किंमत ते विक्री गुणोत्तर नऊ पूर्णांक सहा आहे. उपश्रेणी सरासरी तीन पूर्णांक पाच आहे आणि उपश्रेणी सरासरीपेक्षा एकशे चौऱ्याहत्तर टक्के जास्त आहे. उपश्रेणीमधील कंपन्यांच्या निर्देशकांच्या तुलनेत महसूल निर्देशकांना शेअर बाजार मूल्याचे मूल्यांकन खराब उणे एक पॉइंट. गेल्या बारा महिन्यांचा महसूल अडतीस हजार आठशे ऐंशी डॉलर दशलक्ष होता. येत्या बारा महिन्यांसाठी भविष्यातील महसूल एकावन्न हजार पाचशे वीस डॉलर दशलक्ष असण्याची तात्पुरती अपेक्षा आहे, जे सध्याच्या क्षणापेक्षा तेहतीस टक्के अधिक आहे. उपवर्गातील कंपन्यांच्या निर्देशकांच्या तुलनेत अंदाजित भविष्यातील विक्री निर्देशकांचे मूल्यांकन चांगले शून्य पूर्णांक पाच गुण. मार्जिन बावीस पूर्णांक चार टक्के आहे. उपवर्गासाठी सरासरी आठ टक्के. उपश्रेणी सरासरी आणि कंपनीच्या कामगिरीमधील फरक चौदा पूर्णांक चार टक्के आहे. उपवर्गातील कंपन्यांच्या निर्देशकांच्या तुलनेत विक्रीच्या नफ्याचे मूल्यांकन चांगले शून्य पूर्णांक पाच गुण. उपवर्गातील कर्मचाऱ्यांच्या संख्येनुसार कंपनीचा वाटा तीन पूर्णांक नऊ तीन सहा टक्के आहे.
जे मार्केट कॅपिटलायझेशनच्या शेअरपेक्षा एक हजार पाचशे आठ टक्के कमी आहे आणि हे कंपनीच्या बाजारभावातील असमतोल दर्शवते. Netflix Inc बहुधा पुनर्मूल्यांकनाच्या दिशेने. प्रति कंपनी कर्मचारी बाजार भांडवलाची रक्कम सव्वीस हजार पाचशे चौऱ्याण्णव हजार डॉलर्स इतकी आहे, तर उपश्रेणीमध्ये एक हजार सहाशे चोपन्न हजार डॉलर्स आहेत. उपश्रेणी सरासरी आणि कंपनीच्या निर्देशकांमधील फरक एक हजार पाचशे सात पूर्णांक नऊ टक्के आहे. उपश्रेणीमधील कंपन्यांच्या निर्देशकांच्या तुलनेत प्रति कर्मचारी बाजार भांडवलाचे मूल्यमापन सहन करण्यायोग्य शून्य गुण. कंपनीचा प्रति कर्मचारी नफा सहाशे बावीस पूर्णांक तीन हजार डॉलर्स आहे. उपवर्गातील सरासरी अडतीस पूर्णांक दोन हजार डॉलर्स आहे आणि उपश्रेणी सरासरी आणि कंपनीच्या कामगिरीमधील फरक एक हजार पाचशे एकतीस टक्के आहे. उपश्रेणीतील कंपन्यांच्या निर्देशकांच्या तुलनेत प्रति वैयक्तिक कर्मचारी नफ्याचे मूल्यांकन चांगले शून्य पूर्णांक पाच गुण. कंपनीच्या प्रत्येक कर्मचाऱ्याच्या विक्रीचा हिस्सा दोन हजार सातशे सत्याहत्तर डॉलर हजार आहे. उपश्रेणीनुसार चारशे शहात्तर हजार डॉलर. उपश्रेणी सरासरी आणि कंपनीच्या कामगिरीमधील फरक चारशे त्र्याऐंशी टक्के आहे. उपवर्गातील कंपन्यांच्या निर्देशकांच्या तुलनेत प्रति कंपनी कर्मचारी विक्रीचे मूल्यांकन चांगले शून्य पूर्णांक पाच गुण. लहान व्यवहारांचे प्रमाण एक पूर्णांक नऊ टक्के होते. उपवर्गासाठी सरासरी दोन पूर्णांक एक टक्के. हे संभाव्य शॉर्ट स्क्वीजचे मूल्यांकन आहे. सूचक चौदा कंपनीसाठी अडतीस टक्के पातळी दर्शवते. Netflix Inc. उपवर्गासाठी ही पातळी एकतीस टक्के आहे. सरासरी उपश्रेणीच्या सिक्युरिटीजचे मूल्य कंपनीच्या तुलनेत कमी असते. Netflix Inc. कंपनीच्या शेअर्सची वास्तविक किंमत अंदाजे आठशे सत्तर डॉलर आहे. कंपनीच्या शेअरच्या किमतीसाठी एकमत अंदाज अंदाजे एक हजार शहाऐंशी डॉलर आहे. वास्तविक अंदाज आणि एकमत अंदाज यांच्यातील फरक अंदाजे पंचवीस टक्के आहे. चला ऑर्डर टेबल पाहू. ते तुमच्यासाठी उपलब्ध आहे. पिन केलेल्या टिप्पणीमध्ये त्याची लिंक आहे. ऑर्डर टेबलमध्ये माहिती आणि संदर्भ प्रणालीद्वारे या हंगामात सार्वजनिकपणे घेतलेले सर्व निर्णय आहेत. GURU.Markets. ऑर्डर टेबलमध्ये प्रवेश विनामूल्य आणि खुला आहे. पिन केलेल्या टिप्पणीमध्ये लिंक.
कंपनीच्या सिक्युरिटीजच्या मूल्यांकनाचा परिणाम म्हणून Netflix Inc. माहिती आणि संदर्भ मूल्यांकन प्रणाली GURU.Markets एक निर्णय घेण्यात आला आहे. ऑर्डर उघडू नका, कारण हा व्हिडिओ पुनरावलोकन आहे. शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल आणि माहिती प्रणाली वापरल्याबद्दल सर्वांचे आभार. GURU.Markets, तुम्ही सर्वोत्तम प्रेक्षक आहात.